महायुतीच्या फुटीचा नारळ फुटला. भरत गोगावले यांच्या होम ग्राउंडवर राष्ट्रवादी भाजप एकत्र. शिवसेनेच्या विरोधात राष्ट्रवादी भाजपची युती. जिल्ह्यात नगरपालिका निवडणुकीत एकत्र लढणार. अनिकेत तटकरे यांची मोठी घोषणा. रायगड जिल्ह्यात नगरपालिका निवडणुकांसाठी युती आघाड्यांची चाचपणी सुरू असतानाच आज राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांच्या युतीची घोषणा झाली आहे. मंत्री भरत गोगावले यांचे होम ग्राउंड असलेल्या महाड नगरपालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाच्या विरोधात हे दोन पक्ष एकत्र आले आहेत. त्यामुळे महायुतीच्या फुटीचा नारळ महाडमध्ये फुटला आहे. माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी याबाबतची घोषणा केली आहे. यावेळी भाजपचे बिपिन महामुणकर, राष्ट्रवादीच्या स्नेहल जगताप उपस्थित होते. शिवसेना शिंदे गटाला बाजूला ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपने जागा वाटप देखील जाहीर केलंय. 20 पैकी 15 जागा राष्ट्रवादी तर 5 जागा भाजप लढवणार आहे. मात्र नगराध्यक्षपदाची निवडणूक कोण लढवणार याची घोषणा सुनील तटकरे करणार आहेत.
महाड शहराच्या सर्वांगीण विकासाकरता आणि लोकांच्या असलेल्या समस्या आहेत त्या सोडवण्याकरता आगामी होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीतील महत्त्वपूर्ण असलेला मुख्य घटक पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष हा निवडणुकीला संयुक्तरित्या आम्ही सामोरे जाणार. जसं महाडमध्ये आम्ही करतोय तसंच रायगड जिल्ह्यात अन्य ठिकाणीसुद्धा भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम्ही एकत्रितरित्या निवडणूक लढवण्याचं करतोय. मात्र.